मी त्यांना रात्रभर कॉल करत होते. मला सकाळी मी जे- जेव्हा उठले तेव्हापासून मी त्यांना फोन करत होते. त्यांनी फोन नाही उचलला. त्याच्यावरती परत मी फोन केला त्यांना, ते तिथे एका माणसाने फोन उचलला. त्यांनी मला सांगितलं रस्त्याच्या कडाला पडलेला आहे इथं माणूस म्हणून म्हणून मी इथं पाहायला गेले होते. त्याच्यावरती ते असंच झालं.
रात्रभर घराबाहेर होते ते.
रात्रभर घराबाहेर होते.
ते कुठं होते नक्की? गाडी ते पडले होते, कुठं पडले होते?
अहो, मला सोडवायला इथं आला आणि मला
ऐक,
इकडे टा- टाकरवाडी रोडला. त्या नाही, काल त्याच्या खालच्या साईडच्या रोडला, नंबरवाडी रोडला पडले होते
हायवेच्या कडेला का कुठं?
तो म्हणले एक फिर्यादी आता तिच्या बायकोला आपल्याला तिच्या नावाने गुन्हा दाखल करा.
तिथं. आणि ते ते मार-
नाही नाही आणि अं, काय त्यांच्या पैसे काय औषधाची बाटली होती असं म्हणतात, खरं आहे का?
हा, होती तिथं औषधाची बॉटल पण मग.
पण तो नाही स्वतः पेणार, नाही पेणार.
तुमचं असं म्हणणं आहे का औषध पाजले त्यांना बळजबरीने, असं म्हणणं आहे का?
संदीप भाऊ बरं का संदीप भाऊ,
हा.
औषध.
याच्यात दोन तीन गो- गोष्टी आहे. सकाळपासून पण असं वाटलं होतं की सुसाईडचा विषय, आत्महत्येचा विषय, पण सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे की दोन तीन दिवस त्याला जो जीवाला धोका होता त्याच्यामुळे तो घातपात असू शकतो असं सगळ्यांचं म्हणणं आहे. पोलिसांनी त्याच पद्धतीने अँगलनी तपास केला पाहिजे. मग मी साहेबांशी बोललोय, पाटील साहेब सहकार्य करायला पण तयार आहे. त्यांनी सांगितलं की यांच्या पत्नीची फिर्याद घेऊन आम्ही समोरच्या आरोपीवर गुन्हा दाखल करू असं सांगितलंय. पण घातपाताचा संशय आम्हाला सगळ्यांना आहे. सुसाईडचं जरी सकाळपासून आम्हाला वाटलं होतं की तिथं बाजूला बाटली पडली किंवा काही जे काही सगळे जण सांगतात ते, परंतु तो तसा करणारा पण नाही तरुण, तो तसा करणारा पण नाही, त्याच्यामुळे घातपाताचा सगळ्यांना संशय.
मृतदेह आज नंबरवाडी या ठिकाणी आढळून आलेला आहे. नातेवाईक इथं खूप जमा झाले होते. त्यांचा घातपात झाला असं त्यांचा संशय होता. नक्की प्रकरण काय?
याच्यामध्ये नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये स्नेहा निलेश राजगुरू म्हणजे मयताची पत्नी, मयत जो निलेश आहे तिचा पती आहे आणि त्याची डेड बॉडी दुपारी नंबरवाडी रोडवरती मिळालेली आहे. मग त्याच्या तशी माहिती खबर पोलीस स्टेशनला आल्यानंतर B N S S one ninety four अन्वये म्हणजे अकस्मात मृत्यूची नोंद नारायणगाव पोलीस स्टेशनला रजिस्टर करण्यात आलेली आहे आणि त्यावरती तपास चालू असताना तपासी अंमलदारांनी इन्क्वेस्ट पंचनामा करून डॉक्टरांकडून मयताचं कारण घेतलेलं आहे. त्यांनी कुठलं तरी विष प्राशन केलेलं आहे आणि त्यामुळं त्याला म मरण आलेलं आहे असं डॉक्टरांचं प्राथमिक याच्यामध्ये दिसून आलेलं आहे. परंतु अधिक चौकशी करता स्नेहा निलेश राजगुरू यांनी एक तक्रार दिलेली संबंधित पोलीस स्टेशनला. त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या पतीचे मोठे भाऊ शैलेश राजगुरू त्यांनी पुण्यामधील चतुर्शृंगी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आहे तिला पळून नेऊन काहीतरी लग्न केलेलं आहे आणि त्या तिचे नातेवाईक या निलेशच्या घरी चौकशीसाठी आले होते. त्यावेळेस त्यांनी त्याला धमकी दिली होती. तिच्या जबाबात ती सांगते की तू लपून ठेवलेला आहे, तुझ्या भावाचा पत्ता सांग. दमदाटी केली त्यांनी आणि त्यालाच ते घाबरून त्यांनी स्वतःचं विषप्राशन करून आत्महत्या केलेली आहे. याबाबत तिने पुरवणी स्टेटमेंट देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे. कायदेशीर गुन्हा दाखल करून जे कोणी संबंधित दोषी असतील त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करत आहोत.
या गुन्ह्यात आतापर्यंत किती आरोपी निष्पन्न झालेले आहेत किंवा एफ I आर मध्ये किती?
नाही, आता आम्हाला फक्त त्याच्यामध्ये त्या तक्रारीमध्ये तिच्या तिच्या नवऱ्याच्या मोबाईलवरती जे काही फोन आले होते धमकीचे त्या संदर्भातली माहिती दिलेली आहे आणि ते नंबर एफ I आरमध्ये घेऊन कायदेशीर कारवाई करून तपासात कोण कोण निष्पन्न होतं पुढे तपास करण्यात येईल.
हं.